शरदचंद्र पवार प्रशालेत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
शरदचंद्र पवार प्रशालेत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून हवालदार रमाकांत आप्पाराव जाधव व माजी सैनिक अशोक मल्लिकार्जुन मुंडासे व उद्योगपती श्री चव्हाण. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलेला चिरंजीव रत्नदीप अनिल कुमार मेलगिरी यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. इयत्ता नववी व दहावीच्या आर एस पी विद्यार्थिनींनी संचलन केले. तसेच रहदारीच्या नियमाविषयीचे पी टी सिग्नलचे प्रात्यक्षिक सादर केले. विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीतावर कवायत प्रकार सादर केले. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्रथम तीन क्रमांक प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रशालेचे मुख्याध्यापक तानाजी माने, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सुनीता निकम, जनता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सीता गायकवाड, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य नागनाथ पाटोळे, संस्थेचे संचालक बबनराव सपाटे, सुरेश जाधव, रेखा सपाटे, मंजुषा पाटील, दत्ताबुवा शिंदे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमोल मते यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुलोचना मुनाळे व आभार प्रदर्शन अरुणा मस्के यांनी केले.